दुसऱ्याचा मुलगा पार्टिसिपेट करतो, मग आपल्या मुलाच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ नये म्हणून प्रत्येक पालक आहे ना, आपल्याला कितीही जळ बसली तर हरकत नाही, पण मुलासाठी ते करतातच. परंतु कुठंतरी हे एवढं बाजार जे झालेलं आहे ना या शिक्षणाचा, आपण नेहमी आणतोय कळंब्याच्या तिथं, मग ते चाललं नसतं का? हे चुकीचं आहे. पालकांची निव्वळ कसं लुटायचं काम आहे सगळीकडे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज श्रीच्या क्लासला सुट्टी आहे, त्यामुळे तो बाहेर गेला आणि मला बऱ्याच जणींनी विचारलं की ताई क्लास त्याला का लावलेस तू? तर अगोदर माझं मी घरच्या घरीच अभ्यास होमवर्क वगैरे घ्यायचे, परंतु दोन एक्झाम आहेत त्याला त्याला बसवलेलं असल्यामुळे मग त्या याच्यासाठी प्रिपरेशनसाठीही आणि मला पण वेळ पुरेसा मिळेना गेला. मग या सगळ्या गोष्टीमुळे हे म्हटले की तब्येतीवर तुझ्या खूप परिणाम होतोय, सगळं एकटीनेच ॲट ए टाईम सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा त्याला क्लास लावू आपण आणि तुझी तब्येत रिकवर झाल्यास परत तुझं तू अभ्यास घे. त्यामुळे नाहीतर माझं मीच त्याचं घरी सगळं घेत होते आणि अजूनही जर वेळमध्ये आधी मिळाला तर मग मी त्याला परत आणखी सगळं घेत असते, जेणेकरून म्हणजे त्याला पण लक्षात यावं की नाही आईचं पण लक्ष आहे. कारण या सगळ्या प्रोसिजरमध्ये पालकांचं लक्ष असणं मुलांवर खूप गरजेचं असतं. कारण आत्ता हे जे एज आहे ते म्हणतात ना, मुलं कोरी पाटी असतात, म्हणजे त्याच्यावरती काय लिहायचं हे आपण ठरवायचं. त्यामुळे मग आत्ता सध्याचा हा काळ खरं तर मुलांवर खूप जास्त फोकस करण्याचा आहे. पण याचा अर्थ असाही नाही की त्यांना खूप जास्त दडपण वगैरे द्यायचं, म्हणजे शाळा एक टेन्शन नाही वाटलं पाहिजे, तर ते म्हणजे हसत हसत मुलं शाळेत गेली पाहिजेत किंवा होमवर्क खूप जास्त लोड आहे असंही नाही त्यांना वाटलं पाहिजे. ह्या हिशोबाने ट्रीट करण्याचा प्रयत्न करते मी त्याला, म्हणजे म्हणतात ना आनंददायी शिक्षण तशा टाईपमध्ये. तर कधी कधी मी घेते, कधी यांना वेळ असेल हे घेतात, पण मधल्या काळात खूप जास्त लोड वाढला, त्यामुळे मग हे म्हटलं की असू दे थोडे दिवस क्लास लावू, छान तू हेल्दी झालीस, वेट गेन झालं की मग परत आणखी त्याला तुझं तुला वाटलं तर तुझं तू शिकव. यामुळे सध्या श्री ट्युशनला जातो. बऱ्याच जणींनी विचारलं की ट्युशन कसं काय लावलंय तू स्वतः टीचर असताना, त्याच्या मागचं कारण हे आहे.
ते म्हणताय होय की गाण्याचं नाव सांगा आणि तुमचं तुम्ही घेऊन या, मला खेळायचं आहे.
होय होय, असं कुठे असतं आणि त्याची साईज येणार का, हाईट वगैरे?
हो, तर ते नाही म्हणते काय, गाण्याचं नाव सांगा आणि फर्स्ट स्टँडर्ड मध्ये आहे म्हणून मी सांगा, ते बरोबर देतात, तुम्ही काही काळजी करू नका. आणि माझी उंची किती आहे ते पण तुम्हाला माहिती आहे म्हणते.
आणि नाही आलं, अरे बापरे,
<laughs>
लयच खेळण्यात खेळण्यात.
खेळण्यात. होय श्रीच्या शाळेमध्ये गॅदरिंग आहे आणि त्यामुळे त्यांनी असं सांगितलं की म्हणजे जो लहान गट आहे इयत्ता तिसरीपर्यंतच्या मुलांचे जे काही ड्रेसेस वगैरे म्हणजे ड्रेपरी आहे त्यांच्या परफॉर्मन्ससाठी, तर ती आजच आम्हाला जाऊन आणावी लागणार आहे, जे काही साहित्य त्याला लागणार आहे ते.
खुश खुश.
त्यामुळे मग आता जायचं आहे आम्हाला. पण श्रीला कितीदा मी म्हणते की चल म्हणून, पण त्याचं असं चाललं की तुम्ही दोघंच जावा आणि मला खेळायला जायचं आहे, कारण सुट्टी आहे ना, दररोज यावेळी तो ट्युशनमध्ये असतो, तर त्यामुळे त्याचं चाललंय की नाही नाही आणि माझी हाईट तुम्हाला माहिती आहे, तुमचं तुम्ही घेऊन या म्हणतोय. बघू आता आला तर घेऊन जाऊ, नाही तर मग आम्ही आम्ही दोघं जाऊन त्याचं जे काही गॅदरिंगचं साहित्य आहे ते सगळंच घेऊन येतो. मग रेडी?
चला हो.
किती वेळ घेताय तुम्ही आजकाल? माझ्यापेक्षा जास्त वेळ लागायला तुम्हाला, कस काय बरं?
<laughs> वेळ वगैरे काय नाही, किती फास्ट लवकर तयार रेडी झालोय मी.
हो, रेडी व्हायला तुम्हाला वेळ लागतोय खरं.
काय आता मी काय एकदम कम्फर्ट वगैरे काय करत नाही मी.
होय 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 होय, गम पावडर केल्याशिवाय तर घराच्या बाहेर तुम्ही निघतच नाही, असं पॉसिबलच नाही.
<laughs> आणि मला गरज आहे.
आपल्या आपल्या फॅमिलीला, आपल्या युट्यूब फॅमिलीला पण माहिती आहे की गम पावडर झाल्याशिवाय दादा कधीच बाहेर येत नाही.
अरे पण मला गरज आहे म्हणून मी करत असेल ना.
<laughs> काय तुम्ही
चल जाऊया. कसं कसं तर वाटतंय, वेगळं फील होतंय मला ना, ती केसाची वगैरे सवय झाली अशी वेगळं दिसायला लागले आहे ना.
चालायचं केलं का गम पावडर?
ओके.
कुठं?
आता श्री आमच्यासोबत खेळत होतं काय, तर दुसऱ्यांसोबत खेळायला गेलं तर आम्ही त्याला बोलायला लागलो तर येईनाच इथं.
हा.
तुमच्यासोबत खेळे ना, मी मी समजावून सांगते त्याला की पणू सोबत खेळ.
हा, आणि म्हणा लागलं गट्टीची करणार आता मी ना ह्याच्या आरोहीच्या टीम मध्ये, तुमच्या टीम मध्ये
अरे बाप,
अरे टीम नसते करायचं रे
नाही आहे. टीम
तुमच्या टीम आहे
बाबा.
करतच नाही आम्ही.
आणि टीम कुणा कुणाच्या आहेत? किती टीम आहेत?
आरोही टीमची बॉस तर दीदी आहे.
असं आहे का? मग दीदी दीदीची एक टीम आणि तुझी एक टीम आहे का?
टीम नाही करायची, आपण सगळे एकच आहे म्हणायचं बाळा.
नाही, आम्ही काय टीम करत नाही, आम्ही कोणासोबत पण खेळतोय.
हा असं?
तसंच खेळावं.
म्हणायला लागलाय गट्टीची आता मी आरोही दीदीच्या टीम मध्ये, मला तुमच्यासोबत खेळायचं नाही.
अरे देवा. <laughs> मी सांगते समजावून ना त्याला, घरी आलं की सांगते. ऐकलं का की <laughs> काय म्हणतोय म्हण तिला की मी तुमच्या टीम मध्ये नाही, आपली टीम आता वेगळी आहे म्हणतोय.
ऐकलंय की. हा, हा.
<laughs> असं आहे का?
कालपासून ही टीमच चाललंय बघ. होय.
अरे बापरे. जाऊन येतो आम्ही श्रीचं सामान
अं, लवकर या. अं, काळजी घ्या वाटलं.
आले होते शॉप.
साडेआठ ला बंद होत आणि ते खूप लांब आहे ग.
आता किती? सात वाजले, सव्वा सात वाजलेत.
सरच्या मॅमला फोन केला होता.
सरच्या माऊला
सर श्रीच्या मॅमला ग, त्या डोक्यावर परिणाम झाला वाटायला लागली.
काय होईल?
बाय कर.
खेळायला पाठवा काय लवकर आल्यावर तुला खेळायला पाठवा.
हम्म
कॅप घाल श्री.
हो पाठवणार आहे की.
कुठे कुठे चालला?
अं,
श्रीचं हे आणायचं रे, ड्रेपरी गॅदरिंग आहे त्याचं,
किती तारीखला आहे?
उद्या नाही रे बाळा, नऊ तारखेला.
परवा आहे. त्यांच्या इथे आलोय आम्ही आणि आम्हाला माहिती होतं की हा इथेच असणार, कारण आज क्लास नाही म्हटल्यानंतर काय मज्जा
हं, धर. हं. हो.
दहा तारखेला आहे, दहा तारखेला आहे तिचा,
चालली आहे. आणि म्हणत होता
स्त्रीचे फ्रेंड बघा इकडे.
दहा तारखेला आहे,
नुसता गोंधळ आहे, तुम्हाला आमचा आवाजच येणार, यायला तयार नव्हता.
दहा तारखेला आहे प्रणवीचा,
हा.
आता कसं काय माहिती, असू दे ना, मग समजलं ना.
प्रणवीचा दहा तारखेला आहे बर्थडे.
अरे तू पाहिजेस तिथे बाळा, तुझ्या तुझी साईज लागते ना, मग तुला येणार नाही परत, मग परफॉर्म कसं करणार तू फिट्ट ड्रेस झालास किंवा लूज झालास म्हणून.
हा, चला.
चल आता खेळतोय का नाही श्री मग?
हळू तर.
फायनली किती वेळ लागला आपल्याला इथपर्यंत यायला?
कसं आहे, शाळेनं थोडा विचार करायला पाहिजे. एवढे पालक कसं येणार सांग बरं?
आणि
लेडीज तर शक्यच नाही माहितीये का. आता हे जवळपास म- बारा तेरा किलोमीटर अंतर आहे आणि गल्ली बोळात असं, त्याऐवजी काहीतरी पर्यायी सोय करायला पाहिजे होती.
ते पण दिसायला
तुझ्या स्कूलचे पण दिसायले. होय चला. नाही तर बाप किती वेळ झालं आम्ही गाडीवर आहोत. <laughs> गुगल मॅप लावलेला, बापरे डोकं दुखायला लागलं ऍक्च्युली, इतकं दूर आहे खरं तर हे असं मध्ये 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 लागणार आपला.
नाही तर काय. त्यांना विचारतो. हो ताई.
आताच नाही हे.
दोन
आताच आहे, मग असं काहीच नव्हतं.
त्या.
होय, अथक परिश्रमानंतर इथं पोहोचलोय आणि बराच वेळ इथं वेटिंगला आहोत आम्ही. आता बघूया, कारण की आता गॅदरिंगचं सगळीकडे चालू आहे आणि त्याच्यात बरेच सारे क्लासेस आणि सगळे पॅरेंट्स आले जवळपास, है ना.
हो ना, पण सगळ्यांना त्रास झाला ना, खूप दूर आहे.
खूप दूर आहे, एवढं नसायला पाहिजे, ऍटलिस्ट त्यांनी कळंब्यात काहीतरी सोय करायला पाहिजे.
ते महाद्वार पर्यंत तरी ठीक आहे.
हो ठीक आहे, पण हे खूपच लांब आहे, म्हणजे एका गावाला गेल्यासारखीच सिच्युएशन आहे. तर बघूया कधी दाखवतात.
कुठलं गाणं होतं रे बाळा?
येते
काय रे बाळा? अठ्ठावीस आहे, तीस जण पॅन्ट. आहे आहे रे, इथं आहे रे, इथं आहे. काय झालं?
इथं बसले.
आता त्याच्या साईजचे मिळालेत आपल्याला कपडे आणि हे घेऊन येत आहेत. खरं तर खूप जास्त आतमध्ये गर्दी आहे, त्यामुळे श्वास घ्यायला सुद्धा गुदमरल्यासारखं व्हायला, त्यामुळे मग थोडंसं बाहेर येऊन बसले मी. तोपर्यंत ते पावती वगैरे करतील आणि मग निघू आपण.
मला सांग.
जायचं?
हो, जाऊया, निघूया चला.
घेतली ड्रेपरी.
बघ,
साईज साईज मिळाली का?
मिळाली, आता मिळालीच म्हणावं लागेल ना, ऍडजस्ट करावं लागेल. आणि मुळात आहे ना बघा, शाळेचं हे एक धोरण खूप चुकीचं आहे. कळंब्यात एकदम जवळ आहे आणि याच्यापेक्षा कमी पैसे घेतात. आता हे सहाशे रुपये जमा करून घेतले, एक दिवसाचा रेंट किती आहे? चारशे रुपये आणि दोनशे रुपये डिपॉझिट, असे सहाशे रुपये. पालकाची लूट आहे का? मला सांग, तिथंच होतं का नाही ते आपण नेहमी आणतोय कळंब्याच्या तिथं, मग ते चाललं नसतं का? हे चुकीचं आहे. पालकांची निव्वळ कसं लुटायचं काम आहे सगळीकडे.
आता फायनली मिळालंय आपल्याला. श्रीच्या साईजचा थोडा इश्यू येत होता, कारण त्याचं कसं आहे माहिती का, हाईट जास्त असल्यामुळे मग ते शोल्डर मध्ये आलं, स्लीव्ह मध्ये आलं, व्यवस्थित सगळं हे झालं तर मग ते हाईट मध्ये पॅन्ट वगैरे थोडंसं ऍडजस्ट करायला लागतंय.
हो.
त्यामुळे यांना थोडं वाटतं की एवढे पैसे देऊन पण साईज पण अप टू डेट येत नाही.
नाही, पण किती काही पण असो, पण जे हॅरेसमेंट आहे ना पालकांची, कमीत कमी शाळेनं पालकांचा विचार केला पाहिजे. बाबा एवढं रेंट आहे, एकदा मेसेज ग्रुपवर टाकायला पाहिजे, एवढं एवढं असं आहे, दुसऱ्या ठिकाणचं कोटेशन असं आहे, कुठं जायचं काय यायचं, थोडंफार सल्ला गेलंच पाहिजे ना. पैसे काय झाडाला लागतात का?
आता श्रीची इच्छा झाली आहे pani puri खायची इथनं जात असताना, आणि आम्ही नेहमी रिलायन्स मॉलच्या इथं आलो की खातोच, कारण इथली टेस्ट खूपच सुंदर आहे.
हो. हा.
आणि आईसाठी पार्सल घेऊन जाऊ, आलोय तर ऑब्विस एवढ्या दूर परत येणं होत नाही.
<laughs>
हे बघा.
श्री, काय रे, काय पाहिजे तुला? <laughs> मीडियम मीडियम द्या.
हा हा ठीक आहे, तू म्हणतोस तसंच.
हा हा हा
घे व्यवस्थित दिसली.
हा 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 ठीक आहे, ठीक आहे. मीडियम. हम्म.
तर या इथं आईसाठी पार्सल घेतलंय. तर आता चला निघू आपण. आणि खरं तर सगळ्यांनी मिळून खायला खूप मजा येते आणि इथं खायला, पण आई शक्यतो म्हणजे अशा वेळी नसते, मी पार्सल घेऊन जात असते.
<laughs>
चला, काय म्हणला?
काय नाही, काय नाही.
नाही सांगा ना.
नवीनच भाजी आणली आहे तिची.
नाही नाही तुम्ही काय म्हणले कसं
रिकाम्या हातानं कशाला चालली, थोडी पिशव्या घेऊन गेलं तर सहकार्य होईल.
असं नाही म्हणले तुम्ही. तुम्ही असं म्हणले की रिकाम्या हाताने अजिबात जायचं नाही, पिशव्या घेऊन जायचं असं म्हणलं.
बापरे.
आवरलं ताई? आता आमचं इथून रात्र आपली, रात्र आपलीच आहे. होय बरं आहे. खा खाए वो भी पचता है, ना खाए वो भी पचता है.
<laughs>
<laughs> तसं आहे.
नाही, खरंय खरंय खरंय, नाही खाल्लेला परवडला असता.
होय काय?
हो.
परत म्हणलं असतात कसा. नवऱ्याने सगळ्या पिशव्या माझ्याकडे दिल्या, मला सांगितलं की तूच तू बॅगा घेऊन यायच्या.
होय.
सातला निघालेलो घरातनं, आता दहाला दहा मिनिट कमी आहेत. आणि हे जे स्वेटर तुम्ही खूपदा श्रीच्या अंगावर पाहिलं असेल, आणि मला तो इकडे रे बाबू, मला तो म्हटला की मा मी आज हे स्वेटर वेअर करणार नाही. मग ते ठेवायला बॅग नव्हती आणि ऍक्च्युली ना मला दुसरं साहित्य खरेदी करायचं होतं आणि त्या बॅगमध्ये ज्याच्यामध्ये स्वेटर ठेवलं होतं ना, जाताना घातलं त्यांनी ऐकलं आणि येताना घालायला तयारच नाही. मग आता साहित्य कशात ठेवायचं, मग स्वेटर त्याच्यात ठेवलं तर म्हणून मी घातलं आणि मला ते व्यवस्थित आलंय, मला आश्चर्य वाटायला. आणि हे बघा नौटंकी. आणि हे बघा, म्हणजे आता ह्या हातामध्ये मोबाईल आहे हा.
काय काय कॉपी कॉपी. हा हा.
आणि जर वेळी ना श्री बाहेर गेला ना की स्वतःच खरं करतोय है ना.
थांब, माझा फोन घे.
<laughs> आता ब्लॉगर जिवंत झालाय त्याच्यामधला. तर मलाच आश्चर्य वाटलं. मला काय म्हणे, मा तू आता तूच वेअर कर हे, आणि कारण की हे तुला छान दिसायलंय म्हणे. कोण म्हणत होतं बरं असं? बघा माची कॉपी करतोस.
तुझी कॉपी कॉपी करायला लागलाय.
बर बर.
याचा लहानपणीचा ब्लॉग टाकत तीन वर्षाचा असताना बोबडा.
आई गो, काय अगं पोरग आहे. श्री तुझ्याकडे बघतेय मी. तर चला आता जेवण करून घेत होतो आम्ही. आई आमच्यासाठी एवढा वेळ जेवायची थांबली आहे, तर जेवण वगैरे आटोपतो आणि मग नंतर भेटू आपण जरा वेळाने जेवण झाल्यास.
हा, बसली मदत करू.
ओके. आणि ड्रेपरी आणली, बाप रे काय ड्रेपरी, खूप दूर होत ते.
भाजी घ्या की जरा. हे
कशी आहे टेस्ट ते पण सांगा. घरच्या घरी एक पराक्रम चाललाय श्रीमान सरकारांचा.
<laughs> पराक्रम नाहीये, पण कसं आहे, दरवेळी आहे ना.
तर याच्यामधली कांडी बदलली आहे आणि मागच्या वेळी आपण जवळपास एक महिना झाला बऱ्याच जणी म्हटलं होतं की घरच्या घरी पण हे चेंज करता येते म्हणून. सो त्यांनी व्हिडिओज पण बघितलेत एक दोन, बघू आता कसं काय ते होतं.
हो.
फर्स्ट टाइम आहे.
तर हे एकदम सोपं आहे आणि कसं आहे, याला आपले चार पैसे वाचतात त्याच्यामधून, कारण सर्व्हिसिंगवाला येतो आणि बाकी काम असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण एवढ्या गोष्टीसाठी पैसे द्यायला आपल्याला परवडत नाही ना.
हम्म.
त्यामुळे आहे ना म्हटलं याला छोटंसं काम आहे आपलं, आपण घरच्या घरी करूया.
आमचा भैया तर सगळं ते घरीच करतोय बाकी.
हां, तर मग हे आता घरच्या घरी बसवतोय. आणि कसं आहे, पाणी बघा मॅक्झिमम आजार पाण्यामुळे होतात.
आणि सर्दी खोकला किंवा मग लूज मोशन या सगळ्या गोष्टी तर जवळपास पाणी जर दूषित असेल.
हो, बॅक्टेरियल जेवढी काही आजार आहेत ना तेवढे पाण्यातून होतात, त्यामुळं जास्तीत जास्त पाणी चांगलं गरम करून.
याच्यामध्ये पाणी होतं ना, पण त्या ह्याच्यामध्ये पाणी होतं ना मग?
हां, हो, ते काढलं सगळं, धुवून घेतलं स्वच्छ.
मग आता ते बसवताना पाणी नसतंय का त्याच्यामध्ये?
नाही, आता चालू केलं की हे भरणार, फिल हे भरलं की त्यातनं पाणी येणार आहे ह्याच्यात पूर्ण भरून, मग इथून शुद्ध होऊन इकडे जाणार असं.
हां, असं का?
हम्म.
मला वाटलं याच्यात म्हणजे स्टार्टिंगलाच पाणी होतं का?
हम्म, हम्म. ते पाणी हे होणार आपण.
बघूया आता, हे सक्सेस झालं तर बरं आहे. फर्स्ट टाइम घरच्या घरी करतोय.
त्यात काय अवघड नाही.
मग या अगोदर कधी ना आपण केलं ना हो.
<laughs> नाही, ती कांडी इथं जवळ मिळत नव्हती ग, पण आता एक स्टोर माहीत झालंय फिल्टरचं, ते देतात शंभर रुपयाला कांडी. त्यामुळं आपण हे खराब झालं की आपण आपल्या ह्याच्या हिशोबाने बदलू शकतो घरच्या घरी.
हे बरं आहे, दवाखान्यात पाचशे हजार घालण्यापेक्षा तर.
हम्म, तेच ना.
आता हे काय करायचं?
आता हे त्याला जोडायचं.
चला बरं.
ओके.
ते जेव्हा ते बसवत होते त्यावेळी मग मी काळजीपूर्वक थोडंसं लक्ष दिलं. म्हटलं आपण पण शिकूया, कारण पुढे चालून बंदोबस्ताला वगैरे हे गेले आणि तशा वेळी मग गरज पडली तर मग आपल्याला स्वतःला सुद्धा या गोष्टी यायला हव्यात. आणि सतत आपण इतरांवर विसंबून राहणं हे पण बरं नव्हे, कारण सतत डिपेंडन्सी असली की मग आपण एक प्रकारे अपंग किंवा पंगू झाल्यासारखे झालेलो असतो. शारीरिक जरी आपण स्ट्रॉंग असलो तरी मनाने अपंग होणं खूप वाईट असतं. त्यामुळे मग काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. आणि हे मला डेमॉन्स्ट्रेशन देत होते की आता कॉक चालू केल्यानंतर कशा पद्धतीने पाणी म्हणजे क्लीन होऊन येतं किंवा काय, आता कुठली नळी कुठे जोडायची, या सगळ्या गोष्टी. आणि थोडंफार तरी म्हणजे पहिल्या वेळेस मला लक्षात आलं आहे. होप सो की नेक्स्ट टाईम मी करण्याचा प्रयत्न करेन. सो बघूया कसं होतं ते.
फर्स्ट टाइम.
आम्ही घरच्या घरी एक मिशन कंप्लीट केलं आहे. बाकी जणांसाठी जरी ते छोटंसं असलं तरी आमच्यासाठी मोठं आहे, कारण पहिल्यांदाच असं काहीतरी आम्ही घरच्या घरी केलं आहे, जे कांडी चेंज केली आहे.
हो.
तर हळूहळू आणखी जास्त थोडी माहिती घेऊ याच्यातली आहे ना, म्हणजे छानशी छोटूशी अचिव्हमेंट आहे ही आमची,
हम्म. <laughs> म्हणजे दोन पैसे वाचवले.
बचत केली.
आणि आता फिल्टर स्वच्छ पण नेक्स्ट टाइम आपण स्वतःच करणार आहोत बरं का.
बघू आपण कसं जमतंय ते.
हा, फक्त त्यातलं टी डी एस चेक करायचं. टी डी एस बरोबर आहे का ते चेक करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, ते पाण्याची शुद्धता महत्वाची आहे ना.
बरोबर. तर मग असे आपण स्त्रीचे जे काही ड्रेपरी आहे ते आणण्यासाठी गेलेलो आणि त्याचं जे सॉन्ग आहे तर ते कोणतं आहे काय ते तुम्हाला पुढे अपकमिंग व्लॉग्समध्ये कळेलच. तर दाखवते मी तुम्हाला. हे ना म्हणजे ॲक्च्युअल तिथं स्टेजवरती वगैरे खूप शाईन करते, कारण भरपूर साऱ्या लाईट्स असतात त्यामुळे.
लाईट्स असतात त्याच्यामध्ये.
आणि असं रेड आहे. आणि मुलींना ना त्याच्या स्त्रीच्या
गेस करा सॉन्ग काय असेल या ड्रेपरीवर, नाही ना तुम्ही गेस करून कमेंट बॉक्समध्ये कळवा. <laughs>
स्त्रीच्या ना क्लासमधली एक मुलगी तिथं भेटलेली, म्हणजे तिचे मम्मी पप्पा पण
हा.
आद्विका.
होते, आद्विका. तर ती म्हणत होती की काकी आम्हाला ना रेड स्कर्ट आहे आणि वरती गोल्डन कलरचा टॉप आहे म्हणून, आणि सेमच सॉन्ग आहे श्रीचं आणि तिचं असं सांगत होती.
<laughs> हा हा हा. होय.
हां,
इथंच आहे.
हे असं आहे.
ह्याला आपण आहे ना धुवून एकदम प्रेस करूया, छान दिसेल आणखी.
खरं तर ज्या ह्याला शाईन होती ना पॅन्टला अशा टाईपमध्ये, ती इथली एकही स्त्रीला येत नव्हती, सगळ्या आकूड होत होत्या, नाहीतर मग हाईटला पण इश्यू येत होता आणि कमरेमध्ये पण प्रॉब्लेम होत होता. त्यामुळे मग त्यांनी दुसरी त्यातलंच पण ब्लॅकवालीच आहे, पण तितकी चमक नाही, पण ॲडजस्ट तर करावं लागणार होतं, काय पर्याय नव्हता.
हो ना.
त्याच्या जागेवर आपल्याकडे ब्लॅक पॅन्ट पण होती घरी, कुठलीही वेअर केली तर चालली असती फक्त शर्ट घेऊन.
हम्म. हो ना.
पण ते तसं काहीतरी त्यांचे प्रोटोकॉल असतात वाटतं, नियम आहेत ना.
नियमचं काय असतं त्यांना फक्त कसं
बापरे, एका दिवसाचे एवढे,
म्हणजे डिपॉझिट ते म्हणजे रिटर्न.
म्हणजे एवढे स्टुडंट्स, विचार
आणि हा जर घ्यायला गेलो नवीन ना शिवून चारशे रुपये मध्ये नवीन येतो.
किती अवघड आहे. आणि बोय वाटतं.
हा हा हा.
आता हा ड्रेस वेअर केल्यानंतर श्री कसा दिसेल काय नाही हे तुम्ही पुढे पाहालच, म्हणजे ज्या दिवशी ॲक्च्युअल त्याचं गॅदरिंग आहे त्या दिवशी.
<laughs> हो.
आणि आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत. खरं तर आज आजकाल ना मुलांपेक्षा पॅरेंट्स खूप जास्त उत्साही आहेत, त्यामुळे मग आपल्याला प्रत्येकाला आपलं मूल स्टेजवर पाहायचं असतं, एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीमध्ये ते असावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं आणि ते साहजिक आहे, प्रत्येक पालकाला ते वाटतंच.
हो. हा.
पण त्यासाठी इतके आवची भाऊ खर्च म्हटलं ना थोडंसं असं होतं की म्हणजे समजा आपण पहिल्या ह्याच्यामध्ये असतो तर एवढा अफोर्ड करू शकलो असतो का परिस्थितीमध्ये, जेव्हा आपण सुरुवात केली होती ना तर त्या ड्युरेशनमध्ये इतक्या गोष्टी अफोर्ड नाही करू शकत ना.
कसं असतं माहिती आहे का, जो तो त्याच्या अ, ह्याच्यानुसारच आपल्या अ, मुलाला.
म्हणजे ॲडमिशन पण तशाच शाळेमध्ये वगैरे.
हा पालक आहेत ना, प्रत्येकाचा पालकांचा हेतू असा आहे की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, है ना.
मला तर असं वाटतं की सगळ्यांना सारखं शिक्षण मिळालं पाहिजे.
हा, बाकी काय असेल नसेल बघा, समान शिक्षण असलं पाहिजे सगळं. कारण आहे ना, अं, जे काही आता अशा शाळा आहेत ना, अनुभव आता असे आलेले आहेत आम्हाला या दोन वर्षामध्ये आहेत ना, म्हणजे शिक्षणाचा म्हणजे एकदम व्यावहारिक झालेलं आहे शिक्षण, आहे का नाही.
बरोबर.
आता मी माझं शिक्षण जिल्हा परिषदला झालेलं आहे, हिचं पण अनुदान शाळेवरती झालेलं आहे, असं काय असं.
माझं प म्हणजे प्राथमिक त्यातल्या त्यात म्हणजे तिसरीपर्यंत मी गावाकडेच होते ना, जिल्हा परिषद.
हा, पण जरी अ, शहरातल्या शाळेतलं झालं असेल पण ते अनुदानित शाळा होती, अशी नव्हती की असं सी बी एस ई किंवा मोठ्या अशी शाळा नव्हती तिची पण.
नाही
तर असं आहे बघा, शिक्षण खूप महत्वाचं आहे, तिथलं अध्यापन खूप महत्वाचं आहे.
नाही, हे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, पण असं की सगळ्या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल असं ते असायला हवं.
हम्म. हा.
एकतर हे ना शाळा जिथं आहे जवळपास सगळे पॅरेंट्स याच एरियात राहणार आहेत.
आणि इथं जवळच आहे बरं का, एक किलोमीटर अंतरावरतीच आहे ड्रेपरी शॉप, सगळं काही अवेलेबल आहे.
हां,
परंतु त्यांनी काय केलंय, हा हा, तर एवढ्या दूरचं ठिकाण त्यांनी दिलं, त्यांचा उद्देश काय असेल त्यांनाच माहीत.
तिथपर्यंत पोहोचायलाच पेट्रोल कितीचं लागेल.
आणि पालकांच्या तिथं प्रतिक्रिया मला तिथं समजल्या त्यांच्या, ते बऱ्याच गोष्टी बोलत होते. ते म्हणले की आम्ही जाऊ आता, आम्ही पण बोलू, कारण हे सगळं गैरसोयीचं आहे. एकतर एवढ्या दूर आहे आणि तिथं इथल्या
आणि सगळ्यांचे काही दोन्ही जण म्हणजे आई किंवा वडील दोघं अवेलेबल असतीलच असं नाही.
हां.
बऱ्याच वेळा एखादी महिला म्हणजे काय अडचणीत असेल आणि तेवढ्या दूर आणि अचानक ती कसं सगळं मॅनेज करणार एवढं दूर,
तेच ना. आणि बघा याच ठिकाणी मागच्या वेळेस आहे ना फक्त दोनशे रुपये होतं ड्रेपरीचे, म्हणजे अं, हे आपलं भाडं त्याचं रेंट आपण जे म्हणतोय. आणि आता यावेळेस आहे ते चारशे रुपये.
दुप्पट.
हा, आणि त्याच्यावरच्या क्लासला गेलं तर त्यापेक्षा जास्त. आणि मग अशा प्रकारचं वर्षभरातून बरंचसं चालतं आहे ना. फीस वेगळीच आहे, ब बऱ्याच गोष्टी येतात.
बरेच सारे इव्हेंट असतात, त्यामध्ये मुलं पार्टिसिपेट करतात, नाही केलं तर त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो की आम्ही त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट नाही केलं तर बऱ्याच गोष्टी असतात.
हा.
आणि हा मुद्दा काही जण म्हणतील की चारशे रुपयाला काय घेऊन बसलाय, एवढं काय जास्त अमाऊंट आहे, पण
हां, नाही परंतु कसं आहे माहिती आहे का, आणि याच्यातनं काय होतं बघा, सगळे आता आम्ही जरी फीस भरली ना तर त्याला कसं काटकसर करावं लागते ते फीस भरण्यासाठी माहिती आहे. आणि ज्या त्या पालकांना माहिती आहे कसं करावं लागते काय आहे ते, तर ते पैसे काय असेच येत नसतात. त्यामुळं आणि अशा ह्याच्यात प्रत्येक ठिकाणी कसं आहे, आपला आपण देऊ शकत नसेल ना तर दुसऱ्याचा मुलगा पार्टिसिपेट करतो, मग आपल्या मुलाच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ नये म्हणून प्रत्येक पालक आहे ना आपल्याला कितीही जळ बसली तर हरकत नाही, पण मुलासाठी ते करतातच. परंतु कुठंतरी हे एवढं बाजार जे झालेलं आहे ना शिक्षणाचा थोडंफार आहे की नाही, आणि जिल्हा परिषद शाळामध्ये जर चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं ना, हा, आणि बऱ्याच समज गैरसमजामुळं पण इकडं म- पळायचा ओढ चालू आहे बरं का.
तरी अशा शाळांमध्ये ऍडमिशन घ्यायचा विषयच राहत नाही.
त्याच्यावर आपण कधीतरी निवांत बोलूया आहे का नाही, कारण त्या दिवशी लाईव्हला पण सांगितले याविषयी बरंचसं बोलायचं आहे.
हो, आज खूप आता उशीर पण झालाय. एक सेपरेट व्हिडिओ घेऊन यायचा आमचा हे, आणि अभ्यासपूर्वक तो घेऊन यावा असं चाललंय, असंच उगीच काहीतरी नाही, छानपैकी व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट मुद्दे काढून आपण बोलू, जेणेकरून खूप साऱ्या जणांचा हा प्रश्न.
हम्म. हम्म. हा तेच ना. हम्म.
आणि जेव्हा ॲडमिशनची टायमिंग असते तेव्हा तर खूपदा मेसेजेस येतात की याच्यावरती व्हिडिओ एक तरी व्हायला हवा म्हणून. नक्कीच करूया. चला आता पुढचं उद्याचं आणखी आहेच आपल्याला, त्यामुळे आता लवकर झोपलं तर बाकी गोष्टी असणार आहेत. आजचा ब्लॉग आलेला नाही त्यासाठी क्षमस्व, कारण खूप साऱ्या गोष्टी पॅरलल होतात, त्यामुळे थोडंसं व्हायलंय, समजून घ्या तुम्ही तसे समंजस आहातच.
<laughs>
तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.